सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गेल्या महिनाभरापासून Kolhapur जिल्ह्यासह गगनबावडा तालुक्यात अनेक ठिकाणी पावसानं थैमान घातलंय. त्यामुळे राज्यातील Kolhapur, सांगली जिल्ह्यासह गगनबावडा तालुक्यात पुरामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या शेत पिकांबरोबर अनेक ठिकाणी भूस्खलन, वृक्ष उन्मळून पडणं, घरांची पडझड यांसारख्या घटना घडल्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. गगनबावडा तालुक्यात सलग असलेल्या पुरामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय. शासनानं पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीचे पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. गगनबावडा तालुक्यात यावर्षी आज अखेर चार हजार एकशे सेहेचाळीस मिलीमीटर इतका पाऊस झालाय. आजही गगनबावडा तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक नदीकाठच्या गावात पूर परिस्थिती कायम आहे. नदीकाठावरच्या शेती क्षेत्रात पुराचं पाणी असल्यामुळं नदी परिसरातील पूरबाधित पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शासनानं अद्याप शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीबाबत कोणताच निर्णय जाहीर केलेला नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. एकीकडं काबाड कष्ट करून पिकवलेल्या पिकांचं नुकसान होतंय, तर दुसरीकडं पीक कर्ज फेडण्याची चिंता शेतकऱ्यांसमोर आहे. शेतकऱ्यांना शासन शेती विकासासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक, राष्ट्रीयकृत बँकांच्या माध्यमातून पतपुरवठा करण्याचं काम करतं. चार वर्षात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करतायत. शासनानं चालू आर्थिक वर्षातील शेतकऱ्यांच्या वसूलपात्र कर्जाच्या रकमेचे नऊ वर्षासाठी पुनर्गठन करण्याची गरज निर्माण झाली आहे.